महाराष्ट्रात लवकरच राजकीय पुरस्कृत दंगली घडवल्या जातील, महाराष्ट्र हा दंगलीखोरांना स्वाधीन होतोय अशा बद्दलची प्रतिक्रिया विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर देण्यात आली होती. मात्र काल त्याचीच प्रचिती महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर येथे आली. दोन गटात तुफान दगडफेक झाली, तुफान राडा झाला, जाळपोळ झाली. याची दखल ही पोलिसांनी घेतली. या घटनेमध्ये पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करून जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात जखमी झाले, काही जणांना अटक सुद्धा करण्यात आली. ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे? अशा पद्धतीच्या जर घटना महाराष्ट्रात घडत असतील तर ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला, सांस्कृतिक राजकारणाला खरंच काळीमा फासणारी घटना आहे का? तीच संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात Laksh Vedhak. काही दिवसापासून महाराष्ट्रात औरंगजेब, औरंगजेबाची कबर, औरंगजेबाचं उदात्तीकरण असले सगळे मुद्दे आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलेच गाजतायत. विधानसभेच्या पायऱ्यांपासून विधानसभेच्या बाकांपर्यंत आणि बल्लीबोळापासून तर दिल्लीच्या तख्तापर्यंत. मात्र ही संपूर्ण घटना काय आहे तर काल नागपूरच्या महाल परिसरात काही हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रात ठेवू नये, ती लवकर तिथून हटवण्यात यावी, या सगळ्या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी मोर्चा काढला. यामध्ये औरंगजेबाचे प्रतिकात्मक फोटो आणि औरंगजेबाच्या कबरीचे प्रतिकात्मक फोटो ही संपूर्ण घेऊन त्यांनी मोर्चाची सुरुवात केली. मात्र त्यावर हिरवी चादर चढवल्यानं हा संपूर्ण वाद उफाळून आला असं देखील बोललं जात आहे. एका गटाकडून काही बाचाबाची सुरू करण्यात आली, इकडून धक्काबुक्की झाली आणि मग प्रामुख्यानं दोन्ही गटाकडनं दगडफेक झाली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला. काही पोलीस कर्मचारी हे दगडफेकीमध्ये प्रचंड प्रमाणात जखमी झालेत, काहींना जबर दुखापत झाली, इजा झाली. पोलिसांनी मग नंतर गर्दी पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला, अश्रुधुराचा मारा सोडण्यात आला. त्यानंतर काही तासांच्या अथक परिश्रमानंतर पोलीस गर्दी पांगवण्यात यशस्वी झाले. नंतर काही तासानंतर वाद मिटला. मात्र नंतर जी प्रतिक्रिया आली, स्थानिक लोकांच्या प्रतिक्रियेनुसार ही दंगल, हा राडा स्थानिक लोकांनी पुरस्कृत केलेला नसून कोणी बाहेरून आलेल्या लोकांनी ही दगडफेक सुरू केली आणि नंतर वाद चिघळला असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. नंतर विरोधकांनी सुद्धा अशीच प्रतिक्रिया दिलेली आहे की ही घटना, हा दंगा कोणाच्या तरी पुरस्कृत आहे, त्याशिवाय अशी दंगल महाराष्ट्रात पेटणं अशक्य आहे असं विरोधकांकडून बोललं गेलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत म्हणालं की कुणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, सगळ्यांनी सामाजिक सलोखा राहील असंच वागावं आणि पोलीस प्रशासनाला कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मदत करावी अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तर सगळ्यांनी शांतता राखावी आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन करावं, प्रशासनाला मदत करावी व सहकार्य करावं अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा दिलेली आहे. नेमकं तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतंय? महाराष्ट्रात जर अशा पद्धतीच्या घटना, दंगली जर घडल्या तर यानं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजकारणाला, सांस्कृतिक राजकीयपणाला खरंच काळीमा फासला जाईल का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन घटनापूर्ण माहितीसाठी लक्षवेधकच्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.